महाराष्ट्र विधानसभेसाठी मतदान जे आहे ते पार पडलेलं आहे. 23 तारखेला मतमोजणी होणार आहे, निकाल समोर येणार आहे. परंतु मतदानानंतर नागपूरच्या पत्रकारांचा काय अंदाज आहे, कोणाची हवा होती, कोण निवडून येण्याची शक्यता आहे, कुठले मुद्दे प्रभावी होते, हे सर्व आपण जे आहे ते जाणून घेणार आहोत. महाविकास आघाडी समोर राहणार की महायुती समोर राहणार या निवडणुकीच्या निकालानंतर, शहर आणि ग्रामीण अशा 12ही विधानसभेचं एक विश्लेषण जे आहे ते थोडक्यात आणि विस्तृत या सरांनी सांगितलं आहे. तुम्हाला काय वाटतंय, काय अंदाज?
मला असं वाटते संपूर्ण नागपूर जिल्ह्याचा विचार केला 12 सीटच्या संदर्भात तर महायुती त्या ठिकाणी प्लस राहील. नागपूर शहराचा विचार केला तर 6 सीटपैकी 4 ही महायुती म्हणजे भाजप त्या ठिकाणी प्लस राहील. 2 जे आहेत जसं पश्चिम नागपूर असेल किंवा मग उत्तर नागपूर असेल त्या ठिकाणी काँग्रेस त्या ठिकाणी एक प्लस राहील असं मला अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याच्या ग्रामीणचा विचार केला त्या ठिकाणी सध्या तरी टफ फाईट जर दिसलं असली तरी महायुतीचे पारडं त्या ठिकाणी चांगलं जड आहे.
महायुतीचं पारडं बघितलं म्हणजे साधारण 3.5-4% मतदान वाढलेलं आहे, त्याचा फायदा महायुतीला होणार असं वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय?
नक्की की त्या ठिकाणी महायुतीला फायदा होईल. ज्या पूर्वचा जर विचार केला आपण त्या ठिकाणी तर त्या ठिकाणी अगोदर असं वाटलं होतं की बा एक टफ फाईट होईल, पण साधारण 2-3 दिवसाच्या आता जो बघितलं तर त्या ठिकाणी काँग्रेसने म्हणजे BJPनं कृष्णा खोप यांनी फार मोठ्या प्रमाणात लीड घेताना बघितलं आणि मला वाटतं ते त्या ठिकाणी निघेल. दुसरं राहिलं मध्यचा विषय, तर मध्य पुणेकर हा असं वाटत होतं की रमेश पुणेकर जे आहेत हलबा समाजाचे ते फार 40-50 हजार मतं घेतील, पण काल आम्ही जर मतदानाच्या दिवशी जर बघितलं तर त्यांची बॅट जे खाली पडताना आम्हाला दिसली, साधारणतः 15-20 हजारापर्यंत जाईल, ते 25ही होऊ शकते. परंतु असं नव्हे की बाबा संपूर्ण हलबा त्यांच्या मागे आहे, त्यांच्यातले अर्धे जे हलबा आहे ते BJPच्या याच्यामध्ये आहेत, प्रवीण दटकेला फेवर करणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्ही काल बघितलं मोमिनपुरासारखा भाग ज्या मुस्लिम बहुल आहे त्या ठिकाणी आत्तापर्यंत कधी भाजपचे बूथ कधी लागले नव्हते, पण या ठिकाणी भाजपचे एक ताकदीने बूथ त्या ठिकाणी लागलेत आणि तिथे बूथवर बसणारे जे महिला किंवा कर्मचारी हे मुस्लिम समाजात दिसलेत आणि त्या ठिकाणी रांगासुद्धा दिसल्या. जसं सरांनी म्हटलं की जे 3च्या नंतर महिलांच्या रांगा फार दिसल्या महिला ते, परंतु त्याच्यातही महिलांच्या आम्ही विचार बोललो त्या एकंदरीत 1 to 1 की नेमकं काय, तर त्यांच्याही तो लाडली बहीणचा विषय होता की योजना होता, ते म्हणालेत की हम पहिले अपने पति से पूछ के ये करते थे, वोटिंग करते थे, अभी नहीं, अब हम शिक्षित है, हम अपना व्यू रख सकते और उस वजह से हम अभी वोटिंग करेंगे. मला असं वाटतं जो नॅरेटिव्ह होता याच्यामध्ये की BJPला वोट मिळणारच नाही, तर आज यावेळेस तरी असं मला वाटत नाही, स्पेशली मध्य म्हणा किंवा नागपूरच्या काही भागातून. दक्षिण पश्चिमचा विचार केला तर त्या ठिकाणी थोडं वाटत होतं की बा थोडंसं काँग्रेस प्लस राहील, पण ते विनय भांगे म्हणून वंचितचे ते त्या ठिकाणी चांगला प्रचार त्यांनी केला आणि ताकदीने प्रचार केला, त्याचा फटका हा काँग्रेसला बसेल आणि जे प्लस आहे वोटिंग ते देवेंद्र फडणवीस यांच्या बाजूने जाईल. दुसरं आपण जर विचार केला पश्चिमचा विचार केला तर पश्चिममध्ये सुद्धा एक सरळ वाटत होती त्या ठिकाणी निवडणूक विकास ठाकरे हे जिंकून येतील. पण त्या ठिकाणी जे यश गौरखडे वंचितचे, त्यांनी सुद्धा ताकदीने प्रचार केला आणि त्यांचं एकच होता की SC STचं वर्गीकरण तुम्ही केलं, संविधानाच्या बद्दल तुम्ही अशा अशा पद्धतीने प्रचार केला, संविधानाचा संदर्भ लोकशाही बचावतो, त्यांचे जे मुद्दे होते फक्त दलित पट्ट्यामध्येच होते आणि प्रचार दलित पट्ट्यामध्ये होता. तर त्याच्या फटका जे त्यांनी 10-15 हजार जरी मत घेतले तर ते त्यांना अडचणीचं जाईल विकास ठाकरेंना. तर आणि दुसरं आपण विचार केला की उत्तरचं, तर उत्तरमध्ये सध्या तरी नितीन राऊत हे प्लस आहे. त्यांच्या विरोधात जे कॅन्डिडेट दिलेले आहेत थोडेसे वीक आहेत, त्यांनी प्रचारामध्ये फार काही आघाडी घेतली नाही, ताकदीनं प्रचार केला नाही आणि दुसऱ्याच्या भरोश्यावरती अवलंबून राहिलेत. आणि मला असं वाटतं एकंदरीत नागपूर शहराचा विचार केला तर या ठिकाणी म्हणजे BJP एक चांगला प्रचार केला, नियोजन चांगलं होतं, विविध राज्यातले पर्यवेक्षक त्या ठिकाणी आले, विविध समाजाचे त्यांनी वन टू वन केले, इंटरॅक्शन केलं त्या ठिकाणी, एक मीडिया सेंटरपासून त्यांनी एक सुरुवात त्यांनी केलेली आहे. प्रचाराचा सूक्ष्म प्रचार केला, पन्ना प्रमुख पेज प्रमुखपासून सगळ्यांना आपापली जबाबदारी देऊन त्यांचे नंबर्स वगैरे सगळं दिले आणि वन टू वन त्यांचं कम्युनिकेशन चांगलं भाजपचं राहिलं. मला असं वाटतं त्याचा फायदा जो आहे भाजपला नक्की मिळेल.
आपण बघितलं नागपुरातील ज्येष्ठ पत्रकार मंडळींचं हे विश्लेषण होतं. जे उमेदवार आहेत विधानसभा निवडणुकीत लढणारे, त्यांचं जे भाग्य आहे ते मतपेटीमध्ये बंद झालेलं आहे. 23 तारखेला ज्यावेळी निकाल समोर येईल त्यावेळी जनता नेमकी कोणाला कॉल देते हे स्पष्ट होणार आहे. योगेश पांडे, नागपूर, मुंबई तक.